नमस्कार, नितेश बाळकृष्णाजी कराय, संचालक, Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बेपोट्यो, आता खतरनाक एक ट्रेंडिंग विषय आहे. हे कंगना राणावत आहे. खूप पहिले फडफड करत होती जेव्हा महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि इले आता एका सी I S F, ठीक आहे, सी I S एफच्या महिला कॉन्स्टेबलनं कानपटात मारली आणि त्याच्यामुळे हे प्रकरण अत्यंत चिघळलं आणि सध्या सोशल मीडियावर प्रचंड ट्रेंडिंग आहे. आता हे नुकतीच खासदार म्हणून निवडून आली, एक लाखपेक्षा जास्त मतानं हे निवडून आली आहे. आता बी जे पी अशा लोकायले शिटा देते का जे बी जे पीच्या फेवरनं बोलन आणि जे इंस्टाग्राम यूट्यूबवर ट्रेंड करन, ठीक आहे, अशा लोकायले शिटा यानं दिल्या. म्हणजे काही वेळेस त्यानं साध्वी प्रज्ञा सिंगसारख्या लोकायले दिल्या ज्याच्या जे, ठीक आहे, बॉम्बस्फोट मालेगावच्या मस्जिदीसमोर बॉम्बस्फोट केला, त्याच्या विरो त्याच्या केसमध्ये आठ वर्षे जेलमध्ये राहिलं, त्यानं त्या त्यालेसुद्धा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत, ठीक आहे, अशा आतंकवाद्याले त्यानं तिथं नेलं. मग आता आता ठीक आहे, हे खूप विरोधात बोलत होती सत्तेच्या, ठीक आहे, महाविकास आघाडीच्या, आणि अनेक हिनं हिचे व्हिडिओ वगैरे व्हायरल झाले. आता हिनं एक वक्तव्य केलं होतं, ठीक आहे, आता हे इले जे कनपटात मारली याचा मी निषेध करतो, कारण नाही मारायला पाहिजे, ठीक आहे, त्याचे काही संवैधानिक मार्ग आहे, ठीक आहे, कुत्रा आपल्याला डसलं म्हणून आपण कुत्र्याला डसू नाही, पण शेवटी काय आहे का माणसाच्या मन मनात एक राग असते आणि तो राग एका लिमिटपर्यंत राहते, लिमिटच्या वर क्रॉस झाला तर लोक बजाडाले बी भेट नाही. मग आता हिनं काय केलं तर आता ठीक आहे, हे जे कुलविंदर कौर नावाची C I S F Central Industrial Security Force हे हाय प्रोफाईल ज्या जागा असते, जसं विमानतळ आहे, ठीक आहे, जसं एखादी इन्फोसिसची कंपनी आहे, ठीक आहे, अशा हाय प्रोफाईल ठिकाणी सी I S एफचे जवान सेक्युरिटी देतात. आणि तुम्ही विमानतळावर प्रत्येक पहा, तुम्हाला सी I S एफचे जवान दिसतात. ते पॅरामिलिटरी फोर्सेस आहे जे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडरटेकिंगमध्ये येते. आता हिनं कानपटात काऊन मारली त्याचं पहिले कारण समजून घ्या, ठीक आहे. तर हिनं कानपटात याच्यासाठी मारली का आमचे शेतकरी आंदोलन करून राहिले होते आणि एक वर्ष मोदी सरकारनं जे कायदे केले होते शेतकरी विरोधी, त्याच्या विरोधात एक वर्ष आंदोलन चालू होतं आणि त्या आंदोलनाच्या विरोधात, ठीक आहे, जे शेतकरी उभे होते त्याच्यात ज्या महिला आल्या होत्या त्या शंभर शंभर रुपये देऊन आणले आहे, ते खलिस्तानी आहे, आतंकवादी आहे, नक्षलवादी आहे, असं स्टेटमेंट, ठीक आहे, बऱ्याचशा बी जे पीच्या लोकांनी केलं. त्याच्यात हे बी होती, जे शीट द्यायचं काम काहून ते बी जे पी फेवरनं बोले म्हणून शीट दिली, निवडून आली, निवडून आले त्याचा काही विषय नाही, पण खासदार म्हणून निवडून आल्यावर इले चंदीगड एअरपोर्टवर कानपटात मारली.
ठीक आहे, तर नाही मारायला पाहिजे. आता याच्यात ठीक आहे, या महिला कॉन्स्टेबलले सस्पेंड केलं. आता सस्पेंड केल्यावर दोन तीन महिने सस्पेंड राहील, पुन्हा घेण्यात येते. शेवटी ते कोर्ट बीट आहे, कोर्टा गिटात जाते, एवढं काही मोठं मॅटर नाही. पण ठीक आहे, कुलविंदर कौर जे आहे, ठीक आहे, यायले नोकरीहून काढलं तर एक म्युझिक डायरेक्टर आहे विशाल ददलानी नावाचे, ते म्हणते का मी ह्या महिलेले जर जॉब हिचा गेला असेल तर मी जॉब द्यायला तयार आहे. म्हणजे ठीक आहे, असे दर्यादिलसुद्धा लोक आहे का सी I S F जवानानं केलेलं काम हे योग्य आहे, ठीक आहे, आणि जर तिले काढलं असेल तर मी तिला नोकरी देतो म्हणते. शेवटी काय आहे का सत्तेत असणारे लोक, ठीक आहे, आ, सत्तेत असणारे लोक आपल्यापाशी सत्ता आहे म्हणून त्या सत्तेचा माज दाखवून या देशातल्या सर्वसामान्य नागरिक आंदोलन करत असेल तर ते आंदोलन, ठीक आहे, आंदोलन पार खतम करणे, त्याच्या रबराच्या गोळ्या अश्रुधुराच्या नयकांड्या त्याला आतंकवादी खलिस्तानी म्हणणे हे चुकीचं आहे. ठीक आहे, भारतीय राज्यघटनेनं आंदोलन करण्याचा एक अधिकार दिला आहे. भारतीय संविधानाच्या कलम एकोणीसमध्ये शांततापूर्ण निदर्शने करणे, सरकारच्या विरोधात सुद्धा निदर्शने करता येते. इंग्रजांच्या काळात गांधीजीनं केले, हे तो अब आहे, ठीक आहे, उडान टप्पू, तर त्याच्यामुळे विषयच नाही आहे. त्याले तुम्ही खलिस्तानी आतंकवादी म्हणूच शकत नाही. ते भारताचे नागरिक आहे, ते भारताचे वोटर आहे आणि तुम्हाला निवडून आणलं त्यानं, आणि तुम्हाला लोक लोकांसाठी काम करासाठी निवडून आलं आणलं, अ-, अन्या मुक्या यायच्यासाठी निवडून आणून दिलं नाही. आणि तुम्ही त्याच्या बाजूचे स्टेटमेंट करत असाल, त्याच्या बाजूचे निर्णय घेत असाल तर मग आमच्या देशातले लोक दिल्लीच्या रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याले जर तुम्ही शंभर शंभर रुपयात आले म्हणत असाल तर मग इकडल्या बंदुकीच्या गोळ्या इकडं कवा होईन सरकारवर हे सांगता येत नाही. ठीक आहे, असं लय व्या झालं आहे, त्याले विद्रोह आणि बंड म्हणते. मग मग तुम्ही पाहिलं असाल अठराशे सत्तावन्नचा उठाव पाहिलं भारतात, का भारतातलाच, ठीक आहे, सैनिक इंग्रजांच्या सैनिकात मंगल पांडे काम करत होता आणि त्यानंच, ठीक आहे, आयन्स नावाच्या अधिकाऱ्यावर गोळ्या झाडून त्याला उडून टाकलं होतं. ठीक आहे, असे कितीतरी विद्रोह झाले. इंग्रजांच्या हिंदुस्थान आणि तलवार नावाच्या युद्ध नौकेवर विद्रोह झाला होता. ठीक आहे, त्याच्यामुळे विद्रोह व्हायला वेळ लागत नाही एका लिमिटपर्यंत. ठीक आहे, कारण हे जे तिथं सी I S F मिलिटरीमध्ये, ठीक आहे, पोलीसमध्ये जे पोलीसवाले आहे का ज्याले ऑर्डरवरून येते का तुम्हाला बंदुकीच्या गोळीनं उडून द्या, ठीक आहे, याच्यावर अश्रुधुराच्या नाही कांड्या मारा, अमकं मारा, ढमकं मारा, तर ते त्याच्याच मायबाप तिथं बसले राहते आंदोलन करत, आणि त्याचे पोरं, ठीक आहे, तिथं सेक्युरिटी गार्ड म्हणून राहते. तर ते एका लि-, ते नोकरी आहे, पोटापाण्याचा प्रश्न आहे म्हणून ते काम करते. पण अति डोक्याच्या वर तर झालं ना तर त्या, ठीक आहे, त्याच सैनिकाच्या बंदुका सरकारकडे पलटायला वेळ लागत नाही. अशा जगात घटना झाल्या आहे. म्हणून ठीक आहे, कंगना राणावतले कानपटात मारलं हे चांगलं का वाईट, याच्यावर तुम्ही खालतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. ठीक आहे, मी या गोष्टीचा निषेध करतो, कानपटात नोती मारायला पाहिजे. ठीक आहे, कारण संवैधानिक मार्ग आहे, पण मारलं तर आता त्याला काही इलाज नाही आहे. ठीक आहे, जे घडून गेलं त्याचा विषय संपला. ठीक आहे, तर कंगना राणावतचा जन्म तीन मे एकोणीसशे सत्त्याऐंशी झाला. हे कांगणे सरांपेक्षा एक वर्षानं मोठी आहे. ठीक आहे, आणि त्याच्यामुळे स्पेशल कंसात लिहिलं आहे ते का कांगणे सरांपेक्षा कंगना राणावत एक वर्षानं मोठी आहे. ठीक आहे, माझ्यापेक्षा दोन वर्षानं लहान आहे. पहा, ठीक आहे, तुम्हाला का करायचं आहे तर. त्याच्यानंतर मंडी, ठीक आहे, आता मंडी हिचं जन्मगाव आहे आणि इथूनच ते निवडून आली. आणि हिनं लल्लन टॉपच्या इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं आहे का भारताला, म्हणजे पा किती हुशार आहे हे, संसदेत जाणारे खासदार आहे, हे म्हणते का भारताला स्वातंत्र्य दोन हजार चौदाला भेटलं. ठीक आहे, मग एक पोटना पोट्टी होती का भारताला भेटणारं ते बी जे पीचीच युवतीची कोणतरी प्रमुख होती, तिला हाकललं मग पक्षातून. ठीक आहे, तर आपल्याला स्वातंत्र्य म्हणे हे लीजवर भेटलं आहे म्हणे. इतके बयाटोंड्या साले हे कुठून आणते ज्ञान पाजते. आता देश आमच्या देशातला पंतप्रधानच तसा आहे ना जी. ठीक आहे, थोच तर म्हणते, तो म्हणते का, ठीक आहे, गांधीजी पहिले जगाले माहीत नव्हते म्हणते, ह्या पिक्चर आल्याच्या नंतर माहीत पडले. त्या एअरपोर्ट आले कोण सांगन का टाइम्स मॅगझिनमध्ये एकोणीसशे तीस ते एकोणीसशे चाळीसच्या दरम्यान तीन वेळा गांधीजीचा टाइम्स मॅगझिनच्या कव्हर पेजवर फोटो होता. त्या बयाडाले कोण सांगाव, इतके बयाड लोक आहे. ठीक आहे का, आणि यायनं देशातल्या लोकांना गड्ड्यात टाकलं, त्या शेअर मार्केटमध्ये पैसे इन्व्हेस्ट करायला लावले, तीस हजार कोटीचं लोकांचं नुकसान केलं, तीस लाख कोटीचं. हे मी तुम्हाला शेअर मार्केटच्या व्हिडिओमध्ये सांगेन काय ना का कारभार केला, इतकं म्हणजे काय म्हणजे उद्योगपत्याचा फायदा करून दिला त्यांना, आणि तो प्रत्येक वेळेस तसाच करन. ठीक आहे, मग आता ठीक आहे, आता हिनं त्या इंटरव्ह्यूमध्ये असं म्हटलं का भारताचे पहिले पंतप्रधान सुभाषचंद्र बोस. ठीक आहे, आता इले पहिले पंतप्रधान कोण होते हे नाही माहीत, तर असे लोक देशाच्या संसदेत चालले एअरपोर्ट. आता ते तुम्ही ठरवा, त्याचे इंटरव्ह्यू ठीक आहे, तिने सांगितलेल्या सगळ्या गोष्टी आहे. इले भारत सरकारनं आता हे बी जे पीचीच बाजू घेते तर इले पद्मश्री दिला. ठीक आहे, मग त्याच्यानंतर इले तीन, ठीक आहे, तीन अवॉर्ड आहे. ठीक आहे, आणि तीन नॅशनल, ठीक आहे, फिल्म अवॉर्डचे उत्कृष्ट अभिनेत्रीचे अवॉर्ड आहे. छप्पनावा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार, बासष्टावा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार आणि सदुसष्टावा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार आहे. आणि विक्रमादित्य सिंग, ठीक आहे, या काँग्रेसच्या उमेदवाराले हारून सध्या ते आता खासदार झाली आहे आणि ते दिल्लीले त्या समारंभात चालली होती, जो राष्ट्र, ठीक आहे, सगळ्या एन डी एच्या कॅन्डिडेटले बोलावलं होतं का सदनाचा नेता करायचा कोणाले, तर त्याच कार्यक्रमाले जाताना चंदीगडच्या एअरपोर्टवर हिच्या कानपटात मारली. तर <clears throat> लय उटपटांग वक्तव्य हिनं केले आहे. ठीक आहे, आणि जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. लोकांच्या कल्याणासाठी काही बोलली असती. एखाद्या वेळेस त्या ऑलिम्पिकपटू या देशाच्या तिथं आंदोलन करत होत्या, त्याच्यासाठी बोला लागत होतं. मणिपूरमध्ये नग्न स्त्रियाची धिंड काढली, त्याच्या विरोधात मोदी सरकारचा निषेध करावा लागत होता, तो नाही केला हिनं. ठीक आहे, म्हणजे या देशात जेव्हा जेव्हा महिलांवर अत्याचार झाले तेव्हा हे बोलायला तयार नाही. ठीक आहे, शेतकरी आंदोलनात म्हणून राहिले का शेतकरी आंदोलनात येणाऱ्या स्त्रिया शंभर रुपये पैसे देऊन येतात, तर हे सर्वस्वी चुकीचं आहे. ठीक आहे, शेवटी मग काय आहे का, ठीक आहे, या पोरीनं सांगितलं का त्या आंदोलनात माझी आई होती म्हणून म्या कानपटात मारली, अशा शंभर नोकऱ्या माझ्या आईवर कुर्बान आहे, आणि त्याचं हे उत्तर होतं. ठीक आहे, म्हणून तिनं घेतलेला निर्णय योग्य का अयोग्य, कुलविंदर कौरनं घेतलेला निर्णय योग्य का अयोग्य हे तुम्ही ठरवा. आपल्या आईसाठी अशा शंभर नोकऱ्या कुर्बान करून टाकीन म्हणे, हे कोण लागली कंगना राणावत. ठीक आहे, तर असो, ठीक आहे, मला आतमधून का वाटलं हे तुम्ही समजून घ्या आणि बाकीचं तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ऑनलाईन क्लास लावायचे आहे तर Phoenix Academy Wardha ही ॲप डाउनलोड करा. ऑफलाईन लावायचे आहे, मास्तरले बंदा पाहायचा आहे तर वर्धेत या आणि वर्धेत क्लास जॉईन करा. ठीक आहे, Phoenix Academy Wardha हे वर्धेला आर्वी नाक्यावर आपले क्लासेस आहे. पोलीस भरती, एम पी एस सी, ग्रामसेवक, तलाठीपासून सर्व क्लासेस चालू आहे. ठीक आहे, सध्या आता डिस्काउंट चालू आहे. ठीक आहे, नवीन ॲडमिशन येणं चालू आहे, तर तुम्ही लवकरात लवकर ॲडमिशन करा. काही मोजक्या जागा शिल्लक आहे आणि online course Phoenix Academy Wardha नावाची ॲप्स आहे, त्या ॲप्सवर जाऊन तुम्ही जॉईन करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.